एका गोष्टीची जाण होते, जे कुणी लाभार्थी होते, छोटे मोठे व्यावसायिक होते आणि लोकात गेल्यानंतर एक नवीन शब्द आम्हाला कळालेला आहे, तो म्हणजे मलिदा गँग. हे सर्वजण सत्तेबरोबर गेलेले आहेत, पण कार्यकर्ते, प्रामाणिक पदाधिकारी, तिथे असणारे जे विचाराला पक्के असणारे जे काही लोकप्रतिनिधी आहेत आणि खास करून जनता ही विचाराला सोडून गेलेली नाही, ती आपल्या बरोबरच आहे. या गोष्टीची जाण होते. जिथं कुठं जाईल, आणि माझा थोडासा स्वभाव असा आहे की मार्केटमध्ये गेलो तरी एखाद्या दुकानदाराशी चर्चा करेल, शेतकऱ्याशी करेल, युवांशी करेल. सगळ्यांचं मत असं झालंय की भाजपला आपला धडा शिकवायचा आहे. जिथं कुठं जाईल तेवढंच म्हणतात की भाजप आणि मित्र पक्षाला आपल्याला धडा शिकवायचा आहे. आणि त्याचा अर्थ एवढाच आहे की भाजपच्या विरोधात आणि भाजप बरोबर गेलेले जे कोणी नेते आणि पार्टी आहेत, हे खूप मोठं वातावरण आपल्या या महाराष्ट्रामध्ये आहे. युवा चिडलेले आहेत, नोकऱ्या हाताला मिळत नाहीत, शेतकरी अडचणीत असल्यामुळे, तसंच माता भगिनींचे वेगळे वेगळे प्रश्न आहेत सुरक्षतेचे. त्यामुळे सगळ्याच भागातून, शहरी आणि ग्रामीण भागातून एक खूप मोठा प्रतिसाद हा महाविकास आघाडीला मिळताना आपल्या सर्वांना बघायला मिळत आहे. आणि अजून एक गोष्ट, कदाचित इथं भाजप एवढं स्ट्रॉंग नाही, पण तरी सुद्धा बऱ्याच ठिकाणी भाजपचे जे कट्टर कार्यकर्ते आणि पदाधिकारी होते, हे इम्पोर्टेड नेते आल्यामुळे आणि येऊन सत्तेत बसल्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा मनामध्ये खूप मोठी खदखद आहे आणि ती खदखद या इलेक्शनमध्ये आपल्याला दिसेल आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त मताने या महाराष्ट्रातून निवडून येताना आपल्या सर्वांना दिसतील. तुम्ही पुरोगामी विचाराबरोबर राहता, भाजपच्या विरोधात प्रचार करता. आदरणीय पवार साहेबांचं नाव तुमच्या भाषणामध्ये 100 वेळा तरी पूर्वी येत होतं. साहेबांनी हे केलं, ते केलं, मतं आपल्याला मिळाली, मतं मिळून आपण सत्तेत गेलो. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम केलं, सत्ता भोगली आणि आता कुठंतरी विरोधी पक्षामध्ये राहण्याची वेळ आली तर मग सहज तुम्ही सत्तेत जाण्याचा विचार करता, तो सुद्धा विचार बदलून तर मग ही जी गोष्ट आहे त्याला आपण असत्य म्हणतो, प्रतिगामी विचार म्हणतो, अधर्माचा विचार म्हणतो. आणि हीच गोष्ट कुठेतरी दादांनी केल्यामुळे कालचं वक्तव्य मी तिथं केलेलं आहे. ते वक्तव्य याच्यासाठी केलं होतं की माझ्या काकी सुनेत्रा काकींनी एक वक्तव्य केलं होतं, नाही तर पोस्ट टाकली होती. त्या पोस्टमध्ये त्यांचा किती रोल होता हे मला सांगता येणार नाही, पण त्यांची पोस्टची सोशल मीडियाची भाषा बघता कदाचित त्यांनी जे कोणी कन्सल्टंट घेतलेले आहेत ते भाजपच्या विचाराचे कन्सल्टंट असावेत. अर्धवट नाही तर चुकीची माहिती ही त्यांनी काल तिथं दिली होती. त्यांनी सांगताना श्रीकृष्णांचं उदाहरण दिलं होतं. श्रीकृष्णांचा विजय कधीच झाला नव्हता, कारण का त्यांनी मार्गदर्शन केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी धर्म कधी सोडला नाही, चांगला विचार कधी सोडला नाही, लोकांना सोडलं नाही. आणि संविधान ज्याला आज आपण म्हणतो त्या काळामध्ये सुद्धा अलिखित जो काही नियम असायचा ज्याला संविधान म्हणलं जायचं त्याच्या बाजूने ते श्रीकृष्ण लढले. त्यामुळे काल त्यांचं पोस्ट बघून ते मी वक्तव्य केलं होतं. त्याच्यामध्ये एकच गोष्ट मला फक्त इथं ऍड करायची की दादा कर्णांसारखे आहेत. तुम्ही कर्णांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय होतकरू लढणारा एक व्यक्ती होता, फक्त बाजू चुकीची होती आणि बाजू चुकीची असल्यामुळे त्यांचा पराभव तिथं झाला. दादा सुद्धा काम करायला एकदम चांगले, प्रशासनावर असताना त्यांची पकड ही चांगली होती. फक्त आता विचार बदलल्यामुळे ज्या दादांना कदाचित आम्ही सर्वजण 2024ला मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये बघत होतो पुरोगामी विचाराच्या बाजूने, पण आता त्यांची ताकद हळूहळू भाजपच कमी करताना आपल्या सर्वांना बघायला मिळते.
सुनेत्रा पवार परवा
हे 3-4 पक्ष एकत्रित येऊन भाजपच्या विरोधात आणि प्रतिगामी विचाराच्या विरोधात आपल्याला लढायचं या हेतूतून ती महाविकास आघाडी झालेली आहे. त्याच्यामध्ये चर्चेला, संवादाला आणि लोकशाहीला जास्त महत्त्व दिलं जातं. त्यामुळे थोड्याशा ठिकाणी मतभेद असू शकतात आणि लोकशाहीमध्ये मतभेद का नसतात, असतातच. राहिला प्रश्न महायुतीचा, तिथं अधिकारा म्हणजे वरच्या जे नेते असतात ते आदेश सोडतात आणि ते आदेश मात्र भाजपच्या आणि मित्रपक्षाला ऐकावे लागतात. त्यामुळे कुठं मतभेद झालेले हे महायुतीत कदाचित आपल्याला ऐकायला मिळत नसावेत. अनेक लोकांना असं वाटत होतं 9 खासदारकी मिळतील, 20 खासदारकी मिळतील, पण तसं काही होताना दिसत नाही महायुतीमध्ये. पण महायुती आणि महाविकास आघाडी याच्यामध्ये एकच फरक आहे, महायुतीमध्ये आदेश दिल्लीवरनं येतात आणि इथं असणारे भाजप आणि मित्रपक्षाच्या नेत्यांना ते आदेश ऐकावं लागतात गुडघ्यावर बसून.
राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, तिथं चर्चा आणि लोकशाहीला महत्त्व दिल्यामुळे थोडेसे मतभेद आहेत, पण पुढच्या काही दिवसामध्ये त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल आणि ज्या काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामध्ये एक सूत्रता येईल आणि सगळे एकत्रित भाजपच्या आणि मित्रपक्षाच्या विरोधात लढताना आपल्या सर्वांना बघायला मिळेल. काम करत आहे, कारण त्यांना एका गोष्टीची जाणीव आहे, लोक त्यांच्याबरोबर राहिले नाहीत, म्हणून जेवढं काय आपल्याला मित्रपक्ष आणि पार्टी फोडून जेवढे काय मतं आपल्याकडे घेता येईल असा प्रयत्न हा भाजपकडून होतो.
तर दुसरा प्रश्न.